चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुडघे खूप दुखत आहेत अशा लोकांना उभं राहून वर्कआउट करता येत नाही, फास्ट वर्कआउट करता येत नाही आणि वजन तर कमी करायचे. डॉक्टर सांगतात की गुडघ्यांसाठी किंवा गुडघे दुखतात म्हणून वजन कमी करा, परंतु वर्कआउट करणं खूप गरजेचं असतं. मग वर्कआउट करता येत नाही, उभं राहून करता येत नाही, बाकी जास्त वॉकिंगसुद्धा करता येत नाही आणि मग वर्कआउट तर करायचे, वजन तर कमी करायचे. मग त्याच्यासाठी आपण काही आसनं पाहणार आहोत आजचे. तर पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि लाईक करायचं, शेअर करायचं, कारण खूप वेगवेगळ्या व्हिडिओमधून आपण वेगवेगळे आसनं पाहणार आहोत. तर आपण सुरू करूया. हात समोर घ्यायचे, हाताच्या मुठी बंद करायच्या आणि गोल राऊंडमध्ये फिरवायचे, या पद्धतीने फिरवायचे. चला आता उलट दिशेने फिरवा. ओके, आता या पद्धतीनं, कारण वर्कआउट करण्यापूर्वी थोडंसं वॉर्मअप करणंसुद्धा गरजेचं असतं. सरळ रेषेमध्ये हात ठेवायचे. ओके, चला गोल राऊंडमध्ये फिरवा, शोल्डर फिरवायचे गोल राऊंडमध्ये. आता उलट दिशेने फिरवा. ओके, थोडंसं वॉर्मअप करणं गरजेचं असतं. तर पाहूया आपण आता पुन्हा हात सरळ, बोटं लॉक करायची. One two three four five. Okay, चला पाय या पद्धतीने ठेवा आणि फक्त पायाचे पंजे मागे पुढे करा. या पद्धतीनं फक्त मागे पुढे करायचे. आता गोल राऊंडमध्ये फिरवायचे. One two three four five, उलट दिशेनं five four three two one. हे सुद्धा सूक्ष्म व्यायाम करणं अतिशय गरजेचं असतं. आता एक पाय हात इथं ठेवा. One two three four five six seven eight nine ten. या पद्धतीनं फक्त गुडघे वरती घ्यायचे. Okay, relax. चला आता बघा, ज्यावेळेस आपण वर्कआउट करत असतो त्यावेळेस वर्कआउटच्या अगोदर वॉर्मअप करणं अतिशय गरजेचं असतं. चला आपण सुरू करूया आता.
प्रत्यक्ष आपण वर्कआउटला सुरुवात करतोय. वन टू थ्री, फक्त पाय तुम्हाला या पद्धतीने करायचे. तुमचं यानं वजन पण कमी होणार आहे आणि गुडघ्यांना सुद्धा जास्त ताण पडणार नाही. या पद्धतीनं क्रॉस करायचे पाय फक्त. खूप साधी आणि सहज करता येणारे हे आसनं आहेत. ओके, या पद्धतीने आपण ओके रिलॅक्स. आता बघा पायामध्ये अंतर घ्यायचं. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Okay, relax. आता तिसरं आसन करणार आहे आपण. पाय जुळवून घ्यायचे या पद्धतीनं. Okay, one two three four. आपण जेवढं पुढं पुढं वाकलो तेवढंच पाठीमागं पण जायचे. कोपरे फोल्ड करायचे नाहीत, वाकवायचे नाहीत कोपरे. हाताच्या कोपरे सरळ ठेवले पाहिजे. चलो, चक्की आसन म्हणतो आपण याला. या पद्धतीनं यानं तुमची कमरेची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. ओके ओके, छान. ओके, तीस तीस राऊंड याचे करायचे. चला आता गुडघेवरती घ्यायचे. बघा मी असं बसते म्हणजे तुम्हाला दिसेल. असं पण करू शकता तुम्ही, असे पाय ठेवू शकता किंवा असेही ठेवू शकता. Okay, one two three four five six seven eight nine ten. आता गुडघेवरती घेऊन करायचे. Okay, one two three four five six. असंही करू शकता तुम्ही या पद्धतीनं. चला, आता आपल्याला पाय या स्थितीमध्ये ठेवायचे, हात तुमचा या ठिकाणी सेट करायचा आणि दुसऱ्या हातानं वन, म्हणजे हे तुम्हाला साईडची चरबी कमी व्हायला मदत. असं समोर नाही, समोर नाही वाकायचं. ओके, या पद्धतीने वाकायचं. बघा आता आपण म्हणतो की बरेच जणांचं असं म्हणणं असतं की आम्हाला दिवसभर खूप काम असतं आणि आमचा खूप व्यायाम होतो, परंतु सकाळी व्यायाम करणं आणि दिवसभराचं काम याच्यात खूप फरक आहे. त्यामुळे सकाळचा व्यायाम सगळ्यांसाठी तितकाच महत्त्वाचा आहे. चला, दुसरा हात आता त्याच पद्धतीने ठेवायचा. ओके, या पद्धतीनं. आता दोन्ही हात one two three four five six seven eight nine ten. Okay, relax व्हायचं. चला आता खाली झोपायचं या पद्धतीनं. चलो, एक एक पायवरती हात सरळ खाली. One two three four five. अगदी गुडघ्यांना कसलाही ताण न देता आपण हे वर्कआउट करू शकता आणि वर्कआउटमधून सुद्धा खूप कॅलरीज बर्न होणार आहे तुमच्या. चलो, या पद्धतीनं हे आसन करायचं, अगदी सोपं आहे. चलो, ओके, चला आता पुढचं आसन गोल राऊंडमध्ये one two three four five six, गोल राऊंडमध्ये फिरवायचा पाय. Eight nine ten. Okay, relax. आता उलट दिशेनं ten nine eight seven six five four three two one. Okay, चला दुसरा पाय आता one two three four five six seven eight nine ten. उलट दिशेनं ten nine eight seven six five four three two one. Okay, छान. आता बघा हात सरळ तुमच्या समोर. One two three four five six या पद्धतीनं खाली जमिनीला पाय नाही लावायचे, अगदी सावकाश. ओके, जमिनीला पाय लाव न लावता सुद्धा करू शकता किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी हे, हे असं सुद्धा करू शकता, सरळ खाली या पद्धतीने पण करू शकता, नो प्रॉब्लेम. ओके, छान. आता बघा या स्थितीमध्ये पाय ठेवायचे, हात सरळ वरती तुमचे. वन, आता जिकडं हात गेले त्याच्या विरुद्ध दिशेला तुम्हाला गुडघे खाली टेकवायचे. One two three four five six seven eight nine ten या पद्धतीनं. ओके, पुन्हा एकदा दाखवते मी. हात सरळवरती या पद्धतीनं आणि हात इकडच्या दिशेला आले तर पाय तिकडच्या दिशेला क्रॉस झाले पाहिजे. ओके, या पद्धतीने असे. ओके, जमिनीला लावायचे नाहीत, जमिनीपासून वरती उचलून धरायचे. ओके, या पद्धतीने. चलो आता पुढचं आसन आपण पाहतोय. वन, थोडंसं डोकं उचलायचं, ज्यांना शक्य आहे ते जास्त पण उचलू शकता या पद्धतीने. बघा पोटाला ताण पडतो आणि पोटाची चरबी यानं कमी व्हायला मदत होते या पद्धतीनं. बघा पोटाला ताण पडतो आणि पोटाची चरबी कमी होते. चला आता खूप सोपं आसन दुसरं आहे. वन टू, इथं घोट्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचा हातानं. ओके, चलो one two three four five six seven eight nine ten. Okay, relax व्हायचं. पाय खाली घ्या, हाताच्या मुठी बंद करा. चलो आता वन, पाय जागेवर ठेवायचे. टू Three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Okay, relax. आता उठून बसायचंय. आता पोटावरती झोपा. हात हात या पद्धतीनं सेट करायचे, कपाळ जमिनीला आणि भुजंगासन करायचं. वन. बघा, यानं मणक्यामध्ये जो गॅप आहे तो गॅप सुद्धा भरून निघण्यासाठी मदत होती. कंबरदुखीसाठी सुद्धा हे आसन खूप चांगलं आहे. या पद्धतीनं फक्त कमरेपासून वरचा भाग उचलायचा. ओके ओके रिलॅक्स. आता दोन्ही हात समोर, दोन्ही पाय सरळ. ओके, चला आता फक्त छातीचा आणि हात, पाय आणि छातीचा भाग उचलायचा पोटावरती. वन. ओके, रिलॅक्स व्हायचंय. सावकाश करायचे आसन, पायाला क्रॅम्प येऊ शकतो. Two three four five six seven eight nine ten. Okay, relax व्हायचं. चला आता आपल्याला हात असे हनुवटीवरती ठेवायचे. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax व्हायचं. आणि आता बघा, आपण हा जो व्हिडिओ दाखवला हा सगळ्या वयोगटातल्या लोकांसाठी खूप उपयुक्त आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा इतरांनासुद्धा, कारण याचा फायदा अनेक जणांना होणार आहे. कारण हे आसनं केल्यानंतर बघा कॅलरीज पण खूप बर्न होतात, वजन पण कमी होतं आणि गुडघ्यांनासुद्धा ताण पडत नाही. गुडघेदुखीमुळे बऱ्याच जणांना व्यायाम करता येत नाही किंवा वॉकिंगसुद्धा करता येत नाही. त्यामुळे आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा याचा फायदा होणार आहे. So thank you so much आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.